नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पवार कुटुंब हे एक असं कोडं होऊन बसलेलं आहे की या कुटुंबातील कोणता सदस्य कधी राजकीय पार्श्वभूमीची विधानं करतो आणि कधी तो कौटुंबिक नाते जोपासणारी विधानं करतो. हे एक समांतर पातळीवर होत असल्याकारणानं की पत्रकार मंडळी असतील, राजकीय विश्लेषक असतील अथवा राजकारणी असतील, याचा संदर्भ जोडत असताना किंवा विश्लेषण करत असताना त्यांचा नेहमी गोंधळ उडतो. कारण एकतर राजकीय आणि एकतर नाते कौटुंबिक पारिवारिक हे दोन्ही विधानं एकत्रित केल्यामुळं महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये नेहमीचा गोंधळ उडालेला दिसून येतो.
तरुणांना संधी देण्याच्या मुद्द्यावरून तरुण म्हणून जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
पैसे लवकरात लवकर काढून घ्या अशा पद्धतीचा आरोप आता विरोधक करतायत.
ठीक आहे, देऊया. शेवटी काय लोकशाही आहे. अं, मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर च- आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
तर अजित पवार बारामती सोडणार आणि याला लगेच पुष्टी देणारी विधानं यायला लागतात आणि काही विरोध करणारी विधानं यायला लागतात. म्हणजे एकतर अजित पवार बारामती सोडणार का, का त्यांनी सहज कार्यकर्ते तिकीट मागतायत जय पवारांसाठी म्हणून ते सहज बोलून गेले. पण मग लगेच सुनील तटकरे बोलतायत, ठीक आहे, ते म्हणाले की बारामती सोडतोय, पण याचा अर्थ ते निवडणूक लढवणार नाहीत असं म्हणालेच नाही. त्यात आणखी गोंधळात भर टाकणारी विधान आलं ते चाकणकर मॅडमचं. ते म्हणतात की सेनापती आहेत अजित पवार आमचे, ते बारामती लढवणारच. बरं, पुन्हा आणखीन या विधानाला तडका मिळाला तो रोहित पवार यांच्याकडून. ते म्हणतात
आणि मग जो प्रयोग लोकसभेमध्ये सुप्रियाताईंच्या बाबतीत दादांना हा करावा लागला का त्यांनी तो केला, तर माझ्या इलेक्शनमध्ये विधानसभेमध्ये सुद्धा कदाचित त्यांच्यावर प्रेशर आणून असाच प्रयोग त्यांच्या बाबतीत असेल, नाही तर त्यांच्या कुटुंबातल्या बाबतीत हा माझ्या विरोधात माझ्या मतदारसंघामध्ये कदाचित केला जाऊ शकतो.
म्हणतात की कर्जत जामखेडमधनं अजित पवार निवडणूक लढवण्याची तयारी चालू आहे. तर मग ही सगळी विधानं करत असताना त्याच्याच पूर्वीचं विधान अजित पवार यांच्याकडून आलेलं असतं की सुप्रियांच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवार यांना लढवणं ही माझी चूक होती, पण तो निर्णय पार्लमेंटरी बोर्डाचा असल्या कारणानं तो निर्णय माझा नव्हता म्हणून तो मी स्वीकारला. पण मग जे अजित पवार सुप्रियांच्या विरोधामध्ये बारामती लोकसभेला निवडणूक लढवली आणि ती चूक होती म्हणतात, तेच अजित पवार कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांच्या विरोधामध्ये तयारी करतायत. असं जर म्हटलं तर ते अगोदर बोललेलं वाक्य बरोबर आहे की दुसरं वाक्य बरोबर आहे, चूक कोणतं? म्हणजे दोन्ही विधानं एकमेकाला, जर इकडं अजित पवार कर्जत जामखेडमध्ये निवडणूक लढवणार म्हणणार असतील तर ते पहिल्या विधानाला छेद देणार आहे. पहिलं विधान जर बरोबर आहे तर मग ते कर्जत जामखेडमध्ये निवडणुकीसाठी उभे राहायला येणारच नाही आहेत. म्हणजे या कुटुंबातील पुन्हा आणखीन एका सदस्याने या गोंधळामध्ये भर घातली आणि ते म्हणजे युगेंद्र पवार. ते युगेंद्र पवार म्हणाले की अजित पवार तर हे शब्दाचे पक्के आहेत आणि ते लोकसभेला म्हणाले होते की जर निकाल काही वेगळा लागला लोकसभेचा तर मी बारामतीची विधानसभा सुद्धा लढणार नाही. तर त्यांनी त्या वाक्याची आठवण करून दिली. म्हणजे ज्यावेळी जय पवारांच्या संदर्भात पत्रकार प्रश्न विचारत होते आणि अजित पवार म्हणाले की आता मला सात ते आठ वेळा लढल्यामुळे मला रस नाही, त्यावेळेसच युगेंद्र पवार त्यांना आठवण करून देतात आणि आठवण करून दिल्यामुळं अजित पवार रस नाही म्हणतात. त्यावेळेस रोहित पवारांचं विधान येतं की ते बारामती सोडू शकतात पण त्यांचा डोळा हा माझ्या मतदारसंघावरती आहे. ज्या पद्धतीनं त्यांना भाजपानं निवडणूक बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांना सुप्रियाताईंच्या विरोधात उतरवण्यास भाग पाडलं, अगदी त्याच धर्तीवर सर्व रसद माझ्या मतदारसंघामध्ये येऊन पोहोचलेली आहे माझ्या विरोधामध्ये आणि अजित पवार हे माझ्या विरोधामध्ये निवडणूक लढवू शकतात. म्हणजे एकंदरीतरित्या की बारामती अजित पवार सोडणार, अजित पवार कर्जत जामखेड लढवणार, जय पवारांसाठी बारामती सोडणार का युगेंद्र पवार म्हणतात त्या पद्धतीनं अजित पवार आता ह्या विधान परिषद विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर या निवडणुकीच्या रिंगणापासून दूर राहणार आणि राज्यभरामध्ये प्रचार करण्यासाठी स्वतःला मोकळं ठेवणार. कारण जर अजित पवार बारामतीमध्ये उभे राहिले आणि युगेंद्र पवार जर उभे राहिले तर अजित पवार अडकून पडतील आणि जर ते अडकून पडणार असतील तर मग ते कशाला निवडणूक लढतील. पण मग एवढी मोठा धोका अजित पवार रोहित पवारांच्या विरोधामध्ये अथवा युगेंद्र पवार यांच्या विरोधामध्ये स्वतः उभे राहून यदाकदाचित पडणारच नाही आहेत ते, पण जर यदाकदाचित अपयश आलं तर मग जे मुख्यमंत्री प होण्याची जी स्वप्न पडली आहेत पडतायत त्या स्वप्नाला कुठंतरी तडा जाऊ शकतो. आणि अजित पवार हे रोहित पवार यांच्या विरोधात असेल अथवा युगेंद्र पवार यांच्या विरोधात असेल, ते दोन्ही ठिकाणी निवडणूक लढवतील अशी शक्यता आज तरी नाही.